नमस्कार मित्रांनो, व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत लग्नानंतर होईलच की प्रेम मालिकेतील नंदिनीच्या खऱ्या आयुष्याबद्दल. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला खूप महत्त्वाची वाटू शकते, त्यामुळे तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत नक्कीच पहा. आणि जर तुम्ही लग्नानंतर होईलच की प्रेम मालिका पाहत असाल आणि तुम्हाला मालिका आवडत असेल तर तुम्ही या व्हिडिओला एंडपर्यंत नक्कीच पहा. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, मालिकेमध्ये नंदिनीची भूमिका साकारणाऱ्या अभिनेत्रीचं नाव आहे, संपूर्ण नाव आहे मृणाल दुसानीस. तर मित्रांनो, मृणाल दुसानीस असं तिचं खऱ्या आयुष्यात नाव आहे आणि तिची बर्थ डेट जर आपण पाहिली तर 25/1/1989 सालची तिची बर्थ डेट आहे. तर मित्रांनो, बर्थ प्लेस आहे पुणे, महाराष्ट्र. एज्युकेशनमध्ये तिने बीटेकची डिग्री कंप्लीट केलेली आहे मित्रांनो आणि पुण्यातनंच तिने तिचं पूर्ण शिक्षण देखील कंप्लीट केलेलं आहे. मॅरिटल स्टेटसमध्ये ती सध्या मॅरिड आहे. मित्रांनो, हॉबीमध्ये तिला डान्स करण्याचा प्रचंड नाद आहे आणि आवड देखील आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हे मृणाल दुसानीस म्हणजेच नंदिनीची ॲक्टिंग आवडते का मालिकेमध्ये, हे कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ कसा वाटला याबद्दलही प्रतिक्रिया नक्कीच कळवा. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. नमस्कार मित्रांनो.